आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिराचा वरील बाजूचा दरवाजा उघडून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून मंदिरातील देवाच्या अंगावरील सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केली होती. शीतल अण्णा उपाध्ये वयवर्ष साठ, राहणार महावीर चौक आरग यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल केला होता. तसेच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मंदिरात चोरी करणाऱ्या चोरीची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून सदरचा मंदिरातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. माहितीनुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचा एक पथक तयार करून मंदिरात चोरीचे गुन्हे करणारे चोरटे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अक्षय मोरे राहणार पलूस याने आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता पाचवा मैल येथील पलूस रोड परिसरात मोटारसायकलीवरून फिरतोय. सदर ठिकाणी जाऊन पाचवा मैल येथे जाऊन पलूस रोड परिसरात सापळा रचून थांबले असता पाठीवर सॅक असलेला एक व्यक्ती मोटारसायकलवर बसलेला दिसला. सदरचा व्यक्ती रेकॉर्डवरील असल्याने त्यास ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव अक्षय अर्जुन मोरे, वयवर्ष सत्तावीस, राहणार गोंदिलवाडी, रेल्वे गेट, पलूस, आमनापूर रोड, तालुका पलूस, जिल्हा सांगली असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडती घेतली असता त्याच्याकडील सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यास सदर सोन्या चांदीच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने चार दिवसापूर्वी आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता आला असल्याची कबुली दिली. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास मंदिर चोरीचा गुन्हा दाखल असल्याने लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी जप्त केला. आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी पलूस, विश्रामबाग पोलीस ठाण्यास मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.